श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे पापड, कुठल्याही प्रकारचा बटाट्याचा वापर न करता. आता मी इथे इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे आणि तो चांगला स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून काढत आहे का, म्हणजे यातले स्टार्च निघून जातील आणि आपला जो पापड आहे तो चिकटही होणार नाही. आणि हे आता मी स थो साबुदाणा डुबेपर्यंत असं पाणी घालून ठेवते आणि तो रात्रभरासाठी भिजू घालत आहे. त्यानंतर आता आपण इथे बघू शकता की आपला साबुदाणा भिजला आहे. इथे मी एक वाटं घेतलं आहे पसरट आणि ते पण मोठं घेतलं आहे. तर ज्या वाटीने आपण साबुदाणा भिजू टाकला होता त्याच वाटीने मी आता पाच वाट्या पाणी इथे घेणार आहे. म्हणजे समप्रमाण, अगदी या प्रमाणात जर तुम्ही पापड बनवला तर तुमचे अतिशय व्यवस्थित आणि सुंदर असे पापड तयार होतात. आणि हे जे पापड आहे हे अगदी दुप्पट फुलले जातात, पापडाच्याही दुप्पट फुलतात. इथे मी साबुदाणामध्ये किंवा आलू किंवा भगर वापरलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता आता इथे आपण पाणी टाकलेलं आहे आणि साबुदाणासुद्धा अतिशय मस्त असा आपला भिजून छान तयार झालेला आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. अगदी झटपट होतात. आता हे पाणी छान असं गरम झालेलं आहे. तुम्ही एक उकळी जरी या पाण्यात काढून घेतला तरी चालतं. आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण साबुदाणा ॲड करायचा आहे आणि हा साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत काहीच याच्यामध्ये ॲड करायचं नाही. जसं की आपलं जिरं वगैरे आहे ते ॲड करायचं नाही. आता तुम्ही बघू शकता अर्ध्यापेक्षा जास्त असा साबुदाणा आपला शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता आता साबुदाणा शिजला हे कसं चेक करायचं, तर अगदी चमच्याचा उलटा करायचा आणि त्याला रेष मारायची आणि तो चमचा उभा पकडायचा. म्हणजे जी मधली रेष आहे त्याच्यामध्ये इकडचं किंवा दुसऱ्या साईडचं मिश्रण होत नाही, जमा होत नाही, तेव्हा समजायचं की आपला साबुदाणा हा शिजलेला आहे. आता इथे मी लाल मिरचीचा थोडासा ठेचा करून टाकलेला आहे एक चम्मच आणि अर्धा चम्मच मीठ टाकलं आहे. मीठ हे अगदी आप प्रमाणामध्ये टाकायचं, कारण कसं ना हा जो पदार्थ आहे जसं साबुदाणा चकली म्हणा पापड म्हणा, तर हा पदार्थ कसा असतो वाढल्यानंतर खारट होतं, त्याच्यामुळे मीठ जे आहे ते व्यवस्थित अगदी आपल्यानुसार टाकायचं. आणि आता पूर्ण जेव्हा हे शिजलं आहे साबुदाणा त्यानंतर मी एक चम्मच छोट्या चमच्याने जिरं ॲड केलेलं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसेल तर तुम्ही नाही बी टाकलं तरी चालतं. आता त्यानंतर आपलं हे पूर्ण शिजून तयार झालेलं आहे. आता मी इथे एक कॉटन बेडशीट घेतली आणि ती ओली करून टाकलेली आहे. आता हे रिंग कशासाठी वापरली, तर जर तुम्हाला सगळं पापड एकसारखेच जर करायचे असेल तर तुम्ही या रिंगचा वापर करू शकता किंवा तुम्ही असंही टाकू शकता. एकसारखे करायचे म्हणून मी ही रिंगचा वापर केला आहे. आता या आकाराचे जर आपण पापड टाकले तर एका वाटीमध्ये पंचवीस ते तीस पापड आपले तयार होतात. आणि जर याच्यापेक्षा छोटे करायचे असेल, जसं बांगडीच्या आकाराचे जर करायचे असेल तर याच्यामध्ये बराबर ती तीस ते पस्तीस पापड तयार होतात. आता बघू शकता संपूर्ण पापड आपले वाढलेले आहे आणि छान जिरंसुद्धा या पापडांवर मस्त असं उमट उमटलेलं आहे आणि पापडाचासुद्धा खूप असा कलर आपला चेंज झालेला नाही आहे का, त्याच्यासाठी मी शेवटी जिरं घालून उतरवून घेतलेलं आहे. आता इथे कढई ठेवली आणि तुम्ही पापड बघू शकता, अतिशय मस्त असं आपल्याला पापड फुललेला आहे. आणि याच प्रमाणात जर का तुम्ही पापड केले तर अतिशय सुंदर खाण्यासाठी अगदी चविष्टसुद्धा लागतात. आणि बघू शकता आता हे तीन तीन चार जे पापड आहे मी तुम्हाला तळून दाखवते. मस्त असे आपले पापड हे फुलत आहे. एकदम एक पापडच्या दुप्पट हा पापड तयार होतो आणि याच्यामध्ये बटाट्याचा किस किंवा उकडला बटाटा घालण्याची गरज पडत नाही. फक्त आणि फक्त फक्त साबुदाण्याचे पापड खूप सुंदर तयार होतात. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही बघू शकता आपलं तेल मस्त असं गरम होऊन त्यामध्ये पापड हे दुपटीने फुलून राहिलेले आहे. आणि हे जे पापड आहे मी हे दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये मस्त वाळवून घेतले होते, कारण आता थोडं वातावरण चेंज झालेलं आहे. या दोन दिवस झाला पाणीच येत होता, त्याच्यामुळे मी हे दोन दिवस उन्हामध्ये मस्त असं वाळवून घेतलेले आहे. आता तुम्ही बघू शकता आता आपण सगळेच पापड याच्यामध्ये तळून घेणार आहोत. आणि हे पापड आहे ना खूप लवकर होतात, खूप जास्त वेळही लागत नाही आणि जर कमी बनवायचे असेल तरी आपण बनवू शकतो. एका वाटीमध्ये पंचवीस ते तीस पापड भरपूर होतात. जर तुमच्या घरी जास्त असेल, जास्त लोक असेल तर तुम्ही त्याचं दुप्पट प्रमाण करू शकता. हे मी सगळं प्रमाण जे घेतलं ते एका वाटीचं घेतलं आहे, तुम्ही याच्या दुप्पटसुद्धा करू शकता. आता पाहू शकता पापड आपले मस्त फुललेले आहे, साबुदाणासुद्धा अगदी टम्म मस्त मोत्यासारखा दिसतोय. आणि आता हा पापड मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. बघा अतिशय सुंदर मस्त खुशखुशीत असे पापड झालेले आहे. नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कशी वाटली माझी रेसिपी? श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.